वय वर्ष ८३. काय पहिल्यांदा 2 वर्षापूर्वी मी कवळी केली होती, ती एकदम बूज बसत होती. खात असताना ती सारखी म्हणजे पडायची ते खाली, त्यामुळं अन्नाचा घास चावता येत नव्हता. मी मॅडमकडे आल्यानंतर मग जवळजवळ 5-6 महिन्यापूर्वी आलो होतो. त्याच्यानंतर मग ते चेकअप करून त्यांनी इम्प्लांट वगैरे केलं आणि मागच्याच महिन्यात माझ्या कवळीचं म्हणजे कवळी परत फिक्स बसवली. आता ती फिक्स बसती. आता तसा काही त्रास नाही, जेवताना वगैरे किंवा काय करताना तसा काही त्रास नाही. चांगली झाली, म्हणजे ट्रीटमेंट वगैरे चांगलीच झाली, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही. म्हणजे या मॅडमनी चांगलं कोऑपरेशन केलं, या मॅडमनी कोऑपरेशन केलं, म्हणजे व्यवस्थित समजून सांगितलं. इम्प्लांट केल्यानंतर मग कवळी वगैरे व्यवस्थित बसते, बाकीचा काही त्रास वगैरे काय होत नाही. केलं म्हणजे काय की कवळीसारखी हालत होती खात असताना हे करताना, ती अगदी फिक्स बसावी, म्हणजे का आपण जेव्हा काढू तेव्हाच ती निघायला पाहिजे असं माझं म्हणणं होतं. आता ते बरोबर झालेलं आहे. म्हणजे आता एकदा बसवली की खाताना वगैरे काही त्रास होत नाही आणि मी जेव्हा काढतो तेव्हा ती काढून रात्रीच्या वेळेस काढून ठेवतो, बाकीचा काही त्रास होत नाही. म्हणजे इम्प्लांट करताना तसा काही त्रास झाला नाही किंवा काय. आता हॅपी.